मोठे बाबा, दादा. हा, मोठे बाबा पोहत होते हो.
उडी मारत आहे.
हा मग मधले बाबा, लाईनी बाबा.
बापा.
मग काय, पापा एवढे असतात.
पप्पा एवढंच नाही म्हणत.
कोण?
मोठे बाबा.
अल्बे पापा म्हणजे पाप्पा एवढे आमचे एवढे म्हणजे.
तुम्ही पाहता का?
मी कुठं पोहू रे? मी पोहलीच नाही. मी शाळेत होतो बाहेर गावला.
शाळेत नाही तर पोहत असतो.
हम्म हम्म.
उडी मारत असती का नाही?
मला पाहू देत नव्हते ना.
ते म्हणाले का?
मी पाहायचो ना इथं मोठ्या अवधात.
कुठं? हजत आहे.
त्या
नुसतं नुसतं ते हजत.
मळ्यातल्या. मळ्यातल्या रे.
कोणता मळा?
हो, दगडाची हिरी नाही करती तर ते मुडकी हिर खसार आलेली ती चिचा खालची, चिचा खालची.
कोणती? तिचं खायचं.
हम्म. चिबडातली ना रे.
थेट.
नाही अजून.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
तिच्या खालची नाही राहत.
ती दगडाची बांधेल ना रे. थांब, तुला दाखवेल मी.
लाईक च श क र ग्री आणखी सम थेट एक एक आता पाहत आहेत, 0 लाईक लाईक श एक्सप्लेन लव भावा जेवण झालं का बटन.
सो सा हो, नमस्कार साहिल, झालं रे जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शुभ दुपार भावा. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. लाईक करा लाईव्हला पटापट.
एक्सप्लेन लव काय जेवला मग बटन.
अरे, उडदाची डाळ होते भाऊ, चपाती होती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा.
चॅट पर्याय
हो.
हा.
बटन सूचीमध्ये नाही.
तुमची बाजू
कोणा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते पाय वाकला.
कोणाची मै बाजक ती?
ती लाकडाची.
ए भैयाला बोलो. ए भैया, ए नको रे, जाऊ दे बाबा, भैयानी इथं.
माधुरी वाकला ते पाय बाजूचा. एक दिन तो
काय म्हणतो साहिल?
निर्माण कर चॅट एक्सप्लेन लव चॅनल मोनटाईज कधी होणार बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
होईल ना रे बाबा, लय वेळ लागेल रे त्याला. आता कंटिन्यू लाईव्ह चालू असली तेव्हा होईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक्सप्लेन लव कोण दिसत नाही लाईव्ह मध्ये बटन.
नाही, येतील येतील हळूहळू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येतील रे बाबा. काडी सारखं कमी. फक्त आपले व्हिडिओ शेअर करत राहा फक्त.
हो गड्या दोन मिनिटाचं.
चॅट पर्याय निर म कॅ सम थेट 3 मिनिट 12 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केलेले नाही कोणीच. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा भावांनो, ही कळकळीची विनंती आहे.
5 आता पाहत आहेत 2 लाईक. 3 थेट आणि री कॅ कॅ श चॅ एक्सप्लेन लव ती नवीन ती शॉर्ट बघितली लग्नाला वाली बटण सूचीमध्ये आहे 6 आयटम.
हो का? <laughs> बापरे बाप. बर बर.
एक्सप्लेन लव कोण दिसत नाही. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांना विनंती आहे कमेंट करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिशीवरच्या लोकांना विनंती आहे आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती.
निर्माण कर चॅट एक्सप्लेन लव उन्हाळ्यात पाणी टाकीत उडी मारायची भावा बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
मग कुठे टाकीत उडी मारतो? <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे मी खारोडी तिला काढलं दादी.
टाकीत उडी मारायला काय? अरे खरंच हातावर पाणी घेतलं ना, अक्षरशः पाणी गरम असतं रे. आणि छतावरच्या घरात का तू पाणी तपलेलंच राहतं उन्हाळ्याचं, आणि हिवाळ्याचं इतकं थंड पाणी राहतं रे.
आमच्या घरातले तर पिले.
एक्सप्लेन लव टाकीत गार पाणी नाही गरम पाणी भेटेल बटन.
मग गरम पाणी तर भेटेलच ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
चॅट पर्याय बटन
थंड पाणी भेटणार नाही,
शांत बैस ना
सूचीमध्ये नाही.
गरम पाणी भेटेल.
व,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शांत बैस.
मम्मी चाल. मी नंतर शेंगदाणे समजे खाऊन गेलो. मोठी मोठ.
सर्वांना कमेंट करा, सर्वांना विनंती आहे लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
निर्माणकर्ता चॅट एक्सप्लेन लव अण्णा चालू चालू केल्या केल्या गरम गरम पाणी यातून असं वाटतं की काय गिहजर लावलाय बटन
गलामच जास्त
हो हो, खरं आहे ते.
सूचीमध्ये आहे 9 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाणे माझ्या हातात मावून लगे असं समजे का?
चॅट नि श कॅ कॅ री ग्री आणि स थेट 5 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
समजे की तू?
लाईक करा सर्वांनी. 6 लोक आहे शिशीवरती, 2 लाईक दिसते फक्त. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावानो, लाईव्हला शेअर करा, कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
स थेट थ स I ग र कॅ म कॅ शे च एक्सप्लेन लव. तुमच्याकडे पाऊस कसा पडतो, कमी कसा जास्त बटण सूचीमध्ये आहे 10 आयटम.
जास्त पडतो रे बाबा, कधी कधी कमी पडतो, असं आहेच ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमी जास्त होतेच. नाही, असं बाढ सारखा पाऊस नाही पडलेला बरं का. पाऊस असा पडलेला आहे की थोडाफार, म्हणजे लोकांचे वावरात खड्डे पडलेले अक्षरशः.
इकडे झाला
विनंती आहे, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सांगली बेळगावला झाला.
सगळ्या त्यांचा पण.
एक्सप्लेन लव. तुमच्याकडे दुष्काळ नसतना बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही रे, दुष्काळ आमच्याकडे नाही. ते तिकडे ते बीड आणि ते त्या भागामध्ये आहे. ते बीड ते तिकडे त्या आष्टी तालुक्यामध्ये असतो दुष्काळ. हम्म. अरे पावसाने एकदा कधी मात सुरू केली तर लगेच पडतो भाऊ येड्यावानी मग. हम्म.
एक्सप्लेन लव. न मग तू दिवसभर करतो काय मग लाईव्ह झाल्यानंतर बटन.
मी काय रे मग आपलं इंस्टाग्राम, आपल्या कॉम्प्युटरला खेळायचं थोडं,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गावाला आलं
काही वेबसाईट बघायचे चेक करून.
त्या बी एका पण
आपलं लॅपटॉप आहे ना, मग बघायचे वेगवेगळ्या काय असले तर.
हा.
काहीतरी वाचायचं. ग्रुपवरती मेसेज येतात. तुला ग्रुपला ऍड केलेलं आहे मी, बघितलं का?
नाही झाला.
मग तुझं वर नाही चप्पल, एक चप्पल कुठं आहे?
तुला ग्रुपला ऍड करेल मी, केलेला आहे मी.
मला रोल नाही लगेच.
एक्सप्लेन लव. भावा तू लॅपटॉप कसा होता तर दिसत नाही ना बटन.
अरे स्क्रीन रीडर, माझ्या मोबाईलला कसं सॉफ्टवेअर आहे तसं त्याला पण सॉफ्टवेअर आहे स्क्रीन रीडर म्हणून, NVDA किंवा नॅरेटर असतं ना. अल्ट कंट्रोल प्रेस करायचं आणि इंटर प्रेस करायचं, झालं नरेटर ऑन. थांब रे, कंट्रोल NN narrator.
Chat पर्याय बटन सूची ने कॅ म कॅ र I स थेट 9 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
आपल्या वेबसाईट बघायच्या काही ना काहीतरी.
अरे माझ्या बाहेरचं खात कुठे?
9 थेट आणि कॅ मा कॅ श न चॅ एक्सप्लेन लव काय करतो करतो नाटा बटन सूचीमध्ये आहे 15 आयटम.
मग काय नाही रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे काय म्हणजे न्यूज असलं समजा काय रे, ते दिव्य मराठी न्यूज पेपरचा एक ऍप्लिकेशन आहे ना, ते वाचतोय मग मी. काही ना काही तर राहतच रे. युट्यूब वरती असताच आणि काही काहीतरी बातम्या असतात तर त्या बघायच्या. वर्तमानपत्र वाचायचे ना.
एक्सप्लेन लव आज रविवार आहे, मग आज काय चिकन का मटण बटन.
आज आहे काय आणते मेन्यू काय चिकन असेल किंवा मटन असेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राहतेच. <laughs> रविवारची ती पार्टी तुझ्या बरोबर सेलिब्रेट करायची ना आपल्याला पार्टी एखाद्या वेळेस. मला बोलवणार का नाही मग? तुझ्या बरोबर आपण सेलिब्रेट करणार. हम्म. चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं.
एक्सप्लेन लव आज रविवार आहे. चॅट पर्याय निर्मा चॅट एक्सप्लेन नि श कॅ मा कॅमे री ग्री आणि स थे 11 मिनिट थेट स आणि ग्री री कॅ मा कॅ शे नि चॅट मेसेज पहा
तुम्हारे सिवा.
एक्सप्लेन लव काय करतो मेसेज पुनः एक्सप्लेन लव नक्की बोलवणार, तुझा पोटभर खायला घालणार.
ओके ओके भाऊ.
स दा लपवा. एक्सप्लेन लव मग आता कोणकोणती गाणी ऐकतो बटन.
काय 90 90 मधले सॉन्ग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हारे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
थांबा, मी इकडं चेहरा करतो रे,
बादरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की ना बोट कर बरोबर दगड.
पाणी तांदे.
मोहब्बत करेंगे मोहब्बत मोहब्बत.
पण मम्मीने असं खाली इकडून एक लाल आणि इकडून लाल नाही. काही होत नाही, काय आलंच नाही बाहेर.
काय नाही
तुला
आणि घाल.
थांबा, हे दगडन वाळू. अ देवा.
म्हणलं काय आणायचं सांगितलं
शेअर करा. चॅट एक्सप्लेन लव. मग आता कोणकोणती गाणी ऐकतो बटण सूचीमध्ये आहे 18 आयटम.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं मस्त पाणी जवळ त्याच्यावर.
एक्सप्लेन लव. आजकालचे नवीन गाणे दम नाही राहिला बटन.
नाही रे. <laughs> मला जुनेच गाणे आवडते, कारण की ट्रॅक्टरवर आहे ना, ट्रॅक्टरचे जे लोक असतात ट्रॅक्टरवरती ते गाणे हेच ऐकते 90च्या दशकातील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुमार सानू, उदित नारायण, बाबुल सुप्रियो, अभिजित.
वरी
हे अभिजितचा आवाज सेम शाहरुख खान वाणी वाटतोय भाऊ. शाहरुख खान गाणे म्हणायला. हो.
एक्सप्लेन लव. जुन्या गाण्यांना अर्थ तरी होता, आजकालचे गाणे अर्थ पण नाहीये बटन.
नाही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट मायक्रोफोन म्यूट करा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमेरा बंद करा बटन.
कोण आहे? हा.
री ग आणि स थेट 14 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा. पापा
0 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट स आणि ग्री कॅमे माय कॅ श ने च एक्सप्लेन लव. जुन्या गाण्यांना अर्थ चॅट परि यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवडले निवडलं यूट्यूब चॅट परि श तत् चॅट ने श कॅ मा कॅम रि ग आ स थेट 15 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हो.
खाना.
नाही ना. थोड्या वेळ ना.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
हं.
नकर.
हं. हं.
बोलत.
एक आता पाहत आहेत 2 लाईक.
गोळ्या आणून लागली तो.
कोणता?
16 एक आता थेट स आणि री कॅम माय कॅम
जास्त का? आणि का?
आणला.
च श तत्वे ला
गेलो
आणून
एक्सप्लेन लव जुन्या गाण्यांना ला श चॅट न श कॅ माय कॅम री आणि स थेट 16 0 आता पाहत आहेत 2 लाईक. एक आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. एक आता पाहत आहेत 2 लाईक.
बघू नका मित्रांनो, नुसतं बघतात आणि जातात. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. 17 0 आता पाहत आहेत 2 लाईक. एक आता पाहत आहेत 2 लाईक. 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
इस शादी से खुश हो? क्या तुमने कभी क्लोरोफॉर्म सूंघा है? सुनो मजा।
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
झोपली? सामान?
0 आता पाहत आहेत 2 लाईक. वी थेट 20 मिनिटे 43. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा पटापट.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
क्या होगा भाई? भैया, आपसे दिखकर म्यूचुअल फंड में।
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
22 1 आता पाहत आहेत 2 लाईक. बा थेट समा तुम्ही ठीक आहे. YouTube cam mic रि ग आ श.